खिरवीरे कोंभाळणे रस्त्यावरील पुलाचे काम रखडले, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, ठेकेदारावर संतापाचा भडका. खिरवीरे अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर. सार्वजनिक हिताच्या कामात झालेली दिरंगाई शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनला आहे. बहुजन विकास मंडळाने केलेल्या निवेदनात खिरवीरे कुंभाळणे रस्त्यावर असलेला पूल व त्या अनुषंगाने सुरू असलेले रस्त्याचे काम अत्यंत ढिसाळ पद्धतीने पार पडत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुख्य मुद्दे. सार्वजनिक जमीन. खिरवीरे येथे सार्वजनिक जमीन असून त्या लगतचा रस्ता कोंभाळणेपर्यंत जातो. त्या रस्त्यावर असलेला पूल मोडकळीस आल्याने नव्याने पुलाचे काम सुरू करण्यात आले. शेतातून रस्ता. पुलाचे काम सुरू असताना पर्यायी रस्ता म्हणून शेतातून रस्ता सुरू करण्यात आला. कामात दिरंगाई. ठेकेदाराने अत्यंत संथगतीने काम सुरू ठेवल्याने आजपर्यंत पुलाचे काम पूर्ण झाले नाही. परिणामी हा रस्ता अनेक दिवसांपासून अर्धवट अवस्थेत आहे. पावसामुळे नुकसानीचा धोका. सध्या पावसाळा सुरू झाल्याने शेतात माती वाहून जाण्याचे प्रमाण वाढले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे पीक आणि जमीन दोन्हीही धोक्यात आली आहे. ठेकेदारांचे दुर्लक्ष. ना रस्त्याचे काम नीट ना पुलाचे. ठेकेदार दोन्ही बाजूंनी निष्क्रिय असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी आहे. गावकऱ्यांचा लढा. या संदर्भात गावकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासन, संबंधित विभागांना लेखी पत्रव्यवहार केला असूनही अद्याप न्याय मिळालेला नाही. आंदोलनाचा इशारा. आता या प्रश्नाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास गावकऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे, हे केवळ रस्ता नव्हे तर आमच्या शेतीचे, आमच्या उदरनिर्वाहाचे प्रश्न आहेत. याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे आमच्या भविष्याशी खेळ, असा स्पष्ट आरोप ग्रामस्थांनी केला. बहुजन विकास मंडळाची मागणी. पावसाच्या अगोदर काम पूर्ण करून शेतकऱ्याचे नुकसान न टाळल्यास भात शेती पिकवणारी ही जमीन पूर्णतः पडीक राहील. त्याची संबंधित ठेकेदारांनी तातडीने भरपाई द्यावी, अन्यथा संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि ग्रामस्थांना दिलासा मिळावा, अशी मागणी करण्यात आली आहे. निष्कर्ष. सार्वजनिक कामात हलगर्जीपणा करण्याविरोधात तातडीने पावले उचलावीत, अन्यथा संतप्त जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल. ही केवळ विकासाची बाब नाही तर न्यायाचा लढा आहे.
आज आम्ही खिरवीरे गावचे रहिवासी, बहुजन विकास मंडळ खिरवीरे. संबंधित विषय असा आहे की गावच्या आमच्या जी सामायिक जी जमीन आहे त्या जमिनीतून रस्ता गेलेला आहे व पंतप्रधान योजनेतून ठेकेदार काकड यांनी रस्ता करताना जी काही हलगर्जीपणा दाखवला, त्या हलगर्जीपणामुळे आज आमची वाडवडला वडिलांची व आमच्या उपजीविकेचं साधन असलेले आमची जी गाव गावची जी जमीन आहे सामायिक, ती जमीन आणि त्या जमिनीचे नुकसान इतक्या भयंकर प्रमाणात झालेलं आहे की ती मला वाटतं आज मला वाटतं चार ते पाच लाख रुपयांनी सुद्धा ती भरून येऊ शकत नाही. अशी नुकसान आम्ही काकडला वेळोवेळी सांगूनसुद्धा त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं व त्यामुळे आम्ही नाईलाज असतो आम्ही तहसीलदार, बी डी ओ व जे काही संबंधित त्या क्षेत्रातले जे काही अधिकारी असेल त्यांची सर्वांची भेट घेतली आणि हा आमची जी व्यथा आहे ही व्यथा आम्ही त्यांच्यासमोर मांडली व शासनाने आम्हाला न्याय द्यावा अशीच फक्त आमच्या सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
नमस्कार. आज अकोले येथे आज सर्व पराड मंडळी, बहुजन विकास मंडळ, खिरवीरे व मुंबई मंडळाचे सगळे सभासद पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब व मान्य पोलीस स्टेशन व संबंधित बांधकाम विभागाचे कार्यालय यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार अशा अनुषंगाने केला की सर्वांच्या आमच्या जिव्हाळ्याचा विषय आणि आमचे उदरनिर्वाह जो चालतो, आमच्या मंडळाचा जे सर्व कारभार चालतो त्या सार्वजनिक जमिनीवरती चालतो. आताच आमच्या पदाधिकाऱ्यांची माहिती दिली की ती जवळपास दीड ते दोन एकर आमचं भात क्षेत्राचं वावर आहे, ते गेल्या तीन महिन्यापासून त्यांनी खोदून ठेवलेले आहे. त्यामध्ये असं आहे की त्यांनी परवानगी न आम्हाला न विचारता झाडांची कत्तल केली. त्यानंतर मंडळाच्या वावरातून त्यांनी रस्ते काढले परस्पर. तरीसुद्धा सर्वांच्या विकासाचं काम होतं आहे म्हणून आम्ही कुणी पदाधिकाऱ्यांनी त्यांना एक शब्दाने कुणाला काही बोललो नाही. ठीक आहे म्हटलं की सार्वजनिक काम आहे, होणं गरजेचं आहे, विकासाच्या कामात आपण रोडा घालायचा नाही. परंतु मार्च महिन्यापासून ते आज तागायत आम्ही फोनद्वारे व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून वेळोवेळी फोटो पाठवूनसुद्धा ना त्यांचे जे इंजिनियर आहेत त्या खात्याचे शेख रावसाहेब, त्यानंतर भालेराव म्हणून पंतप्रधान योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी फोनवरती संवाद साधला. नंतर जे एजन्सीचे प्रमुख जे मुकुंदजी काकड, त्यानंतर त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर आंधळे, या सर्व विभागांशी आम्ही चर्चा केली. आमदार साहेबांशी आम्ही फोनवरती बोललो आहे, सर्वांशी चर्चा केली. परंतु आम्ही आता पूर्ण हयास आल्यानंतर शेवटी आम्ही आता अशा याला पोहोचलेलो, अशा विचारात आहोत की जर आमच्या मंडळात जे झालेलं चार ते पाच लाखाचं नुकसान आहे ते तर एक तर त्यांनी भरपाई करून द्यावी, अन्यथा जो मुख्य रस्ता जो आमच्या शेतातून गेलेला आहे तो आम्ही आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले पोलीस विभागाकडून तरी चालतील, पण आम्ही तो बंद करून टाकणार आहे. कारण याच्यामध्ये जवळपास ते दोन एकर क्षेत्राची माती वाहून जाणार आहे. त्यानंतर तिथं कुठल्याही सुरक्षा नाही, मोऱ्या काढून टाकल्यात, बांधबंदिस्ती नाही आहे, सर्व नुकसान. त्याचे व्हिडिओ वगैरे आम्ही काढलेले आहेत, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करून बघू शकता की त्याची काय परिस्थिती झालेली आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून तुम्ही या आमच्या या विषयाला प्रसिद्धी द्यावी, कारण आम्ही कुठल्याही राजकीय याच्यामध्ये वर्च वर्चस्व न घेता कुणालाही विरोधी असो किंवा सत्तेतले पदाधिकारी असो, यांना कुणाला आम्ही सोबत न घेता आम्ही मंडळासाठी आणि आमच्या जमिनीसाठी भांडत आहोत. त्यामुळे प्रसिद्धी माध्यमांनी आम्हाला यो योग्य ती प्रसिद्धी द्यावी. आता यात आम्ही असे उदासीन झालेलो आहोत की आम्ही ग्रामपंचायतसुद्धा संपर्क केला आहे, या संबंधित विभागांना पण सांगितलं आहे, परंतु काकड हा जो मुजोर कॉन्ट्रॅक्टर आहे याला वरदहस्त कुणाच तरी आहे, कारण तो त्या जोरावरती आम्ही मागासवर्गीय समाजाचे सगळे सभासद आहोत, पराड मंडळी सर्व आम्ही शेड्यूल कास्टचे माणसं आहोत. तर आम्हाला आता असे वाटायला लागलं की हे जाणून बुजून आमच्यावरती जातीवाद म्हणून अन्याय करतात की काय, अशा अवस्थेत आम्ही आलेलो आहोत. आज आम्ही यांना साधं निवेदन दिलेलं आहे उपोषणासाठी आणि आंदोलनासाठी, परंतु पुढील आठवड्यामध्ये आम्ही त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे आणि ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, हे तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही आज बहुजन विकास मंडळ खिरवीरे मुंबई सर्व सभासद आमचं जे वडिलोपार्जित सार्वजनिक भातक्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये जो रस्ता जातो कोंभाळणे ते खिरवीरे वाया अकोले, तर ह्या रस्त्याचं काम पंतप्रधान योजनेतून गेल्या दीड वर्षापासून चालू आहे आणि मागं दोन महिन्यापूर्वी दोन तीन महिन्यापासून ते भाताचं क्षेत्र खोदून ठेवलं आहे, तिथले झाडं तोडलेत. ह्या ठेकेदाराला कुठला वरचा वर्ध रस्ता असल्याशिवाय हा माणूस असं करणार नाही. याला कुठली तरी पाठीशी मोठा पाठीशी असेल म्हणून हा मागासवर्गीयाच्या जमिनीमध्ये जाणून बुजून यांनी हे खोदून ठेवले आणि अतिक्रमण केलं आहे. तर याला तुमच्यामार्फत पायबंद व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
हां, नमस्कार. आत्ताच आमचे प्रतिनिधी त्यांनी जे सांगितलं का जमिनीचे आमची नुकसान होते, तर ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण का आमची आज करोडोंची जागा येते, आज दीड एकर क्षेत्र आहे, भात क्षेत्र आहे. ते भात क्षेत्र जर गेलं, सार्वजनिक आमचं क्षेत्र येते, ते भात क्षेत्र जर गेलं तर आमची लोकल वर्गणी का आम्ही कुठल्याही क्षेत्रात काढत नाही. आम्ही जनरली काय जे उत्पन्न होईल ते ग गावची जयंती असेल, गावातला सप्ताह असेल, कुठला इतर कार्यक्रम जो असेल, शिवजयंती असेल व आंबेडकर जयंती असेल, कुठलाही तरी आम्ही सामुदायिक क्षेत्रातूनच आम्ही ह्या उत्पन्नाच्या बाजूनं आम्ही ती सर्व विल्हेवाट लावतो. आणि आत्ताच जर ते आमचं क्षेत्र जर नाहीसंच झालं तर आम्ही उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. तरी सर्व आम्ही तहसीलदार, बी डी साहेब यांना सर्वांना पत्रकं देऊन आम्ही सर्वांना सांगितलं आहे. तर आताच आमच्या प प्रकाश पराडनं जे सांगितलं, आम्ही पुढे उपोषणाला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. याची दखल सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व ने तहसीलदार साहेबांनी सर्वांनी घ्यावी ही विनंती. थांबतो. जय भीम.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.